या झाल्या प्रकारामध्ये आता केंद्र सरकारवर नैतिक दबाव तर स्वाभाविकरित्या आलेलाच आहे. या घटनांच्या निमित्तानं घडामोडी सुद्धा वेगानं होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबिया दौऱ्यावर असताना हा हल्ला झालेला आहे. केंद्रातील मोदी सरकारवर निर्माण झालेला हा दबाव आता प्रत्यक्ष दिसतोय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेशात असताना त्यांनी तिथून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना फोन केला आणि तातडीनं परिस्थिती हाताळण्याच्यासाठी पहलगाम इथं पोहोचण्याचे आदेश दिले. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी तातडीनं नवी दिल्लीहून पहलगामच्यासाठी विमान पकडलं आणि ते तिथं पोहोचून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा सुद्धा करताना आपल्याला दिसतायत. पहलगामला पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणण्याच्यासाठी अमित शाह प्रयत्नशील आहेत. त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची, संवेदनशील आणि प्रतिष्ठेची घटना आहे.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगामजवळ एक दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामध्ये काही पर्यटक हे जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुःखाची बातमी आहे, परंतु चांगली बातमी अशी आहे की या सगळ्या पर्यटकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पोहोचवलेलं आहे आणि याच्याशिवाय जे दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्या विरुद्ध दहशतवादी अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे.